नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर विकास मंचच्या वतीनं गुरुवार दिनांक 21 नोव्हेंबर रोजी अंत्रोळीकर नगर येथील पुष्पस्नेह लॉन्समध्ये स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. विविध क्षेत्रातील मान्यवर आणि सोलापुरातील संस्था संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या उत्साहाने या मेळाव्यात सहभागी झाले. मंचच्या गेल्या 4 वर्षांच्या कार्याचा आढावा, भविष्यातील उद्दिष्टे आणि सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठीच्या उपाययोजनांवर या मेळाव्यात चर्चा करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय कुंदन जाधव यांनी केले. योगीन गुर्जर यांनी मेळाव्याचे उद्दिष्ट मांडत उपस्थितांचे स्वागत केले. केतन शहा यांनी मंच स्थापनेचा हेतू आणि कार्यसंस्थेची थोडक्यात ओळख करून दिली. विजय कुंदन जाधव यांनी 4 वर्षातील कामगिरीचा आढावा घेतला, तर मिलिंद भोसले यांनी मंचच्या पुढील कारकिर्दीची माहिती दिली. याशिवाय उपस्थित मान्यवरांनीही आपली मनोगते व्यक्त करून सोलापूर विकास मंच सोलापूरसाठी आमदार व खासदार सारखेच काम करीत आहेत अशी लोकभावना त्या कार्यक्रमामध्ये सर्व मान्यवरांनी बोलून दाखवली तथा सोलापूरच्या प्रगतीसाठी सहकार्याची ग्वाही दिली.
भोसले साहेबांनी की अशक्य ही शक्य करणारा मंच म्हणजे सोलापूर विकास मंच. मला तुम्हाला सांगायला अभिमान वाटतो किंवा कधी कधी आम्हालाच दडपण येतं की सोलापूरला अप्रिय असणारे जेवढे काही विषय आहेत, म्हणजे सांगायचं गेलं तर मावा, मटका आणि मिरवणूक याच्याने त्रासलेलं आपलं सोलापूर आहे. मावा, मटका, मिरवणूक हे आता हे जो वाक्य आहे हे वाक्य आता प्रत्येक आमदाराच्या तोंड मुखी आहे. हे वाक्य प्रत्येकाला वाटतं की सोलापूरची मिरवणूक ही थांबली पाहिजे, पण इनिशिएटिव्ह कोणी पोलीस आयुक्तांकडे चला म्हणलं तर 4 लोक येणार नाहीत. का? कारण की आमच्या व्यवसायावरती परिणाम होईल किंवा आमच्यावरती हल्ला होईल किंवा काही इव्हन संघटना देखील पोलीस आयुक्तांकडे हे सदर प्रकरण घ्यायला जात नाही. पण तरी देखील हा अप्रिय विषय सोलापूर विकास मंचने हिरेरीने मांडला. मला सांगायला खरंच आनंद होतो की सोलापूरची ज्या वेळेला आम्ही हा विषय मांडला त्यावेळेसपासनं सगळ्या जेवढे काही डीजे डॉल्बी धारक आहेत त्यांच्यावरती कारवाया चालू झाल्या, गुन्हे दाखल करायला चालू झाले, काहींचे डॉल्बी जप्त करण्यात आले आणि त्यांचे गुन्हे 7-8 वर्ष झालं अजून कंटिन्यू चालूच आहे. तर जेवढे काही अप्रिय विषय आहेत ते केवळ आणि केवळ सोलापूर विकास मंचने हाती घेतलेले आहेत. ते कशाला घेतलेले आहेत तर केवळ आणि केवळ तुमच्या सगळ्यांच्या पाठबळामुळे घेतलेले आहेत. आज आपण सगळे जेवढे उपस्थित आहोत ते वेगवेगळ्या संस्था, संघटना आणि वेगवेगळ्या वरती आपण असोसिएट आहोत. या सगळ्यांनी आपण उत्स्फूर्तपणे आलेलो आहोत. आपण कुठल्या एका पक्षाशी कार्यकर्ते नाही आहेत जे एकदम मोठ्या मॉबमध्ये आपण आलेलो आहे, तुम्हाला पैसे देऊन आणलेले आहे, असं बिलकुल नाही. आपल्याला सोलापूरविषयी एक ममत्व भाव आहे, प्रेम आहे. येणाऱ्या काळाचं जे सोलापूर आहे ते सुजलाम सुफलाम आणि अतिशय उत्कृष्ट असलं पाहिजे, ह्या एका उदांत दृष्टिकोनातून आपण इथं सगळेजण उपस्थित आहोत.
सोलापूर विकास मंचने गेल्या 4 वर्षात शहराच्या समस्यांवर प्रकाश टाकत विविध उपक्रम राबवले आहेत. त्यात प्रमुखतः होटगी रोड सोलापूर विमानतळावरून नागरी विमानसेवा सुरू करण्यासाठी यशस्वी पाठपुरावा, 54 मीटर रस्त्याची उभारणीसाठी यशस्वी प्रयत्न, हुतात्मा एक्सप्रेस रेल्वे जनरल डब्यांची संख्या वाढविण्यासाठी यशस्वी लढा तथा रेल्वे संदर्भात इतर महत्त्वपूर्ण कामगिरी, सोलापूर महानगरपालिका अभियंता घोटाळ्याचा पर्दाफाश, स्मार्ट सिटी प्रकल्पांची RTIच्या माध्यमातून पोलखोल, केंद्रातून मिनी आणि मिडी इलेक्ट्रिक बसेस मंजूर करून आणल्या, IT पार्कची कार्यान्वित करणे, श्री अन्न उत्कृष्टता केंद्र अर्थात मिलेट सेंटर बारामतीच्या तावडीतून सुटका करत 200 कोटी रुपयांचा प्रकल्प सोलापुरात पुन्हा यशस्वीपणे खेचून आणला. धुळे सोलापूर महानगरपालिका व प्राधिकरणाची संकल्पना, बेकायदेशीर स्पीड ब्रेकर हटवण्याचे अभियान, नियमित पाणी पुरवठ्यासाठी आंदोलने, शहरांतर्गत जड वाहतूक समस्येतून मुक्तता व केंद्रीय मंत्री, आमदार, खासदार आणि अधिकाऱ्यांच्या भेटी व निवेदने. सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी मंच पुढील काही उपक्रम राबविण्यास कटिबद्ध आहे. त्यामध्ये हिप्परगा तलावातील गाळ हटविणे, टिकेकरवाडी येथे मध्य रेल्वे कोच टर्मिनलची उभारणी, ST आणि रेल्वे सोयीमध्ये सुधारणा, उड्डाणपूल व बाह्यवळण मार्ग पूर्ण करणे, सार्वजनिक शौचालय व शहर वाहतुकीसाठी उपाययोजना, सोलापूर पुणे 6 पदरी मार्गाची उभारणी व बोरामणी आंतरराष्ट्रीय विमानतळ सुरू करण्यासाठी प्रयत्न. तर स्नेह मेळाव्यात सोलापूरच्या विकासासाठी संघटनांच्या एकत्रित प्रयत्नांचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी सोलापूर विकास मंचच्या माध्यमातून सोलापूरला देशातील एक प्रगतिशील शहर म्हणून नावारूपाला आणण्याचा निर्धार व्यक्त केला. सोलापूर विकास मंचच्या या पुढाकारामुळे शहराच्या विकासासाठी नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सोलापूर विकास मंचचे सदस्य ॲडव्होकेट दत्तात्रय अंबुरे, आनंद पाटील आणि सुहास भोसले यांनी मेहनत घेतली.